तदनंतर आज आपल्याला या ठिकाणी जो शैक्षणिक साहित्याचं वाटप होणार आहे त्या संस्थेचे अध्यक्ष श्री शंकर कळंबाटे, मुळात म्हणजे यांचा हा सामाजिक उपक्रम बरीच वर्ष चालू असतो आणि आपल्या शाळेला मोठं योगदान मिळवून देण्याचं काम आपल्या गावचे सध्याचे उपसरपंच श्री अमोलभाऊ कोदारे यांनी हे मोठं काम केलेलं आहे. मी प्रथमतः आजच्या पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार अमोलभाऊ कोदारे आणि आमच्या शाळेचे सहकारी शिक्षक श्री सुर्वे सर यांनी त्यांचा छोटासा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आत्ताच माझ्यासमोर उल्लेख केलो त्याप्रमाणे आपल्या गावचे उपसरपंच श्री अमोलभाऊ कोदारे यांचा सुद्धा मी सुरेश सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. पालक आणि सरपंच प्रथम. हॅलो.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
शंकर कळंबाटे.
शंकर
कळंबाटे.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
कळंबाटे. तोंडी नंबर 2 शाळा का रे?
हो हो.
जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा खांडोत्री, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. बुधवार दिनांक 18/6/2025 रोजी आपल्याकडे प्रमुख पाहुणे शंकर कळंबाटे परिवार यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप 2025 या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि यासाठी उपस्थित असलेले आपले सगळे मान्यवर, या मान्यवरांचं मी शब्दसुमनाने प्रथमतः स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमच्या गावचे माजी सरपंच श्री सखारामजी सुर्वे सर यांनी स्वीकारावं असं मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
आत्ताच माझे सहकारी श्री नाईक सर यांनी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून श्री सखाराम सुर्वे साहेब यांचं नाव जाहीर केलं आहे. त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
ठीक आहे. प्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत मी सुरेश सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मुख्याध्यापक सौ नरोटे मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सखारामजी सुर्वे यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. आधी त्यांचं स्वागत करा, त्यांचं स्वागत करा, आधी अध्यक्षांचं स्वागत, आधी अध्यक्षांचं स्वागत करा, आधी अध्यक्षांचं स्वागत करा.
अध्यक्षांचं करा ना आधी. अध्यक्षांचं स्वागत. ठीक आहे, अध्यक्षांचं स्वागत करायचं. ठीक आहे.
ठीक आहे. तर आज आपल्याला या ठिकाणी जो शैक्षणिक साहित्याचं वाटप होणार आहे त्या संस्थेचे अध्यक्ष श्री शंकर कळंबाटे, मुळात म्हणजे यांचा हा सामाजिक उपक्रम बरीच वर्ष चालू असतो आणि आपल्या शाळेला मोठं योगदान मिळवून देण्याचं काम आपल्या गावचे सध्याचे उपसरपंच श्री अमोलभाऊ कोदारे यांनी हे मोठं काम केलेलं आहे. मी प्रथमतः आजच्या पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार अमोलभाऊ कोदारे आणि आमच्या शाळेचे सहकारी शिक्षक श्री सुर्वे सर यांनी त्यांचा छोटासा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
हा, इथे.
त्याचबरोबर आत्ताच मगाशी मी उल्लेख केलो त्याप्रमाणे आपल्या गावचे उपसरपंच श्री अमोलभाऊ पदारे यांचं सुद्धा मी सुरेश सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. पालक आणि सरपंच प्रथम नागरिक यांचा सुद्धा सत्कार पुष्प देऊन मॅडमनी सरपंच मॅडम घाणेकर मॅडम यांचं करावं असं मी विनंती करतो. शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष श्री दीपक गांगण यांचं सुद्धा पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. शालेय व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षा सौ नम्रता सोरे यांचं सुद्धा पुष्प देऊन स्वागत करावं असं मी विनंती करतो. आज आपल्याला जो योगायोग मिळून आलेला आहे तो शैक्षणिक साहित्य वाटप 2025 त्यांच्यासोबत असलेल्या त्या सगळ्यांचंच घ्यायचं आपल्याला. सौ मनस्वी कळंबाटे यांचा स्वागत आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका नवरत्न मॅडम यांनी करावं असं मी विनंती करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले सदस्य श्री दिनेश कळंबाटे यांचा सुद्धा सत्कार पुष्प देऊन स्वागत करावं असं मी शाळेच्या मुख्याध्यापिका यांना विनंती करतो. त्याचबरोबर श्री जनार्दन कळंबाटे यांचा सुद्धा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले सतीश नावले यांचा सुद्धा सत्कार श्री सुर्वे सरांनी करावा असं मी विनंती करतो. उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी आणि माझे सहकारी शिक्षक यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. मी अध्यक्षांना विनंती करतो की पुष्प देऊन मुख्याध्यापकांचं स्वागत करावं. त्याचबरोबर आमच्या शाळेतील पदवीधर शिक्षक, दोन तंत्रस्नेही शिक्षक, त्यांच्यापैकी सुर्वे सरांना सुद्धा मी उपसरपंचांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर दुसरे तंत्रज्ञानी शिक्षक श्री राठोड सर यांचं सुद्धा स्वागत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री कळंबाटे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. ठीक आहे, सर्वांचं स्वागत झालेलं आहे. मी पुन्हा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि या टीमला धन्यवाद देतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्यासाठी विरेतून बऱ्याचशा म्हणजे त्यांचा हा शुद्ध उपक्रम आहे. वस्तू काय दिली, केवढी दिली याला महत्व नाही, दान करण्याची वृत्ती असली पाहिजे, देता आलं पाहिजे. आणि म्हणून असं म्हटलं जातं, देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, म्हणजे प्रत्यक्षात हात नव्हे तर ती वृत्ती जी आहे ती आपल्या अंगी बाळली पाहिजे. आणि म्हणून मी पुनश्च एकदा या टीमचं आमच्या शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. आणि यापुढे नंतर सुरेश सर आपलं
या ठिकाणी या कार्यक्रमाचं सुंदरशा पद्धतीने नियोजन करणारे, सूत्रसंचालन करणारे आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री आणि आमचे मित्र श्री नाईम सर यांचा देखील सत्कार माननीय सखाराम सोवरे सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा. धन्यवाद.
यानंतर मी या कार्यक्रमासाठी ज्यांनी हे शैक्षणिक साहित्य वाटप नियोजन केलं आहे त्यांना मी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
नमस्कार, मी शंकर कळंबाटे. आज पहिली गोष्ट, आज आम्हाला थोडा टाइम गेल्याबद्दल त्याबद्दल तुमची माफी मागतो, कारण तुम्ही सगळे आमची वाट बघत होता. तर मला बरं वाटलं की आमची लोकं वाट बघतात आहे. आता शाळेत कारण ते आज 10 ते 5ची शाळा असते ना आपली, म्हणजे त्यांना लेट झाला, कारण प्रत्येक शिक्षक लांबून येतात, तर त्याच्या मुलंच आली नाही, त्यामुळे आमचा इथे यायचा टाइम थोडा लेट झाला. त्याच्यामुळे तुम्ही सगळे माफी मागतो. आणि आजचा उपक्रम म्हणजे आता मी छोटासा कार्यक्रम आम्ही करतो, म्हणजे आम्ही एवढा नाही की प्रयत्न करतो, अजून आमचे चालूच आहे. काहीतरी देणं शाळेला आपण काहीतरी देण्याचे गरजेचं आहे, कारण आम्ही ज्या शाळेत शिकलो, पहिले मी तोंडलीमध्ये माझे शिक्षण झाले, तिथून मी पहिले चालू केले. आतापर्यंत मी आता 6 शाळा झाल्या, आज इथे 7वी शाळा होईल, म्हणजे टोटल ती 6 शाळा. आणि ह्या वर्षाचा 7 शाळा, आज इथला 7वा कार्यक्रम आहे. तसे द्यायचा उद्देश म्हणजे आपण कुठल्या म्हणजे जिथं आपण पृथ्वीवर येतो कुठल्या तरी आपण कुठे बी जा, तिथं आपण देणं गरजेचं आहे काहीतरी. तर आपण जन्मनंतर म्हणजे शालेय असू दे अन्यथा काही असू दे, म्हणजे आपण म्हणतो ना की देणं देत जावे आणि घेणं घेत जावे, जर आता बोलले तसं आपण कुठल्याही वस्तू देत, एखाद्या वस्तू देतोय ना तर आपण त्याला परतफेड करणं गरजेचं आहे. म्हणजे ते कसे बी असू दे. आता आम्ही छोटेसे प्रयत्न करतो, तर द्यायचं कारण काय मुलांना ती आवड होण्यासाठी प्रयत्न करतो आम्ही. आणि तसं आम्ही एक शालेय आपण एक जे शाळेसाठी आम्ही वया बी अशा छोटे कार्यक्रम आम्ही राबवीत असतो आणि असं आमचं पुढे कार्यक्रम होत राहतील.
इथे येतो.
आणि जसं तुम्ही आता सहकार्य केलं तसं आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.
पडा नाही फोटो काढून चालले, तो उभा राहिला तेव्हा फोटो काढणार.
या उदात्त हेतू आपण इथे करू शकता. आम्ही आपले खरोखरच ऋणी आहोत.
असू दे की
आणि यानंतर
आहेच ना.
सगळे बोलून घेऊया,
त्याच्याकडे काय
यानंतर माननीय उपसरपंच श्री अमोलजी यांना मी विनंती. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक दोन शब्द.
असं उद्या चालू होणार.
म्हणवा
आता तुम्ही इथे उभे राहा, इथे एखादा हात लावून घ्या आणि असं वर घ्या, बस.
आता फोटो
ओके, ते वर करा, वर करा, वर घ्या. ओके.
ते काढणार कसं आहे?
वरती करा.
हा काय हा.
ते खाली ओढा.
बघायचं. सानवी, सानवी समोर बघायचं.
चल लाव.
चला, ओके, चला दुसरी उभे राहा
इयत्ता दुसरी उभे राहा पटकन.
दुसरी, चला लवकर रांगेन रांगेन उभं राहा. पहिली बसून घ्या लगेच लवकर.
दुसरी या, दुसरी या लवकर. ऑब्जेक्शन जास्त. तुम्ही या, तुम्ही या,
इकडे तोंड करायचंय, तोंड इकडे करायचंय. हा,
तुम्ही तिकडून दोन तिकडून इकडे या. अमोल भाऊ तुम्ही इकडे या, तुम्ही पण या. तुम्ही एक दोन मुलांना द्या, तिकडून द्या. फोटो घ्या.
भूक लागली मरणाची, भूक लागली मरणाची.
हा, मी जेवलो तेव्हाच 12 वाजताच.
काय काय बोलताय काय?
आणि मी सकाळी जेवलो, मी मला लागली भूक.
हा या.
मी आता थोडासा डाळ भात घेणार.
हा,
हा.
इकडे बघायचं सगळ्यांनी. हा, सगळ्यांनी इकडे बघा.
बाकी
इकडे माझ्याकडे बघा सगळ्यांनी.
तिसरी उभे राहा. इयत्ता तिसरी उभे राहा.
ओके, चला तिसरी, चला जागेवर बसून घ्या.
जागा बसा
तिसरी, चौथीवाले तयार आहेत ना, बसून घ्या लगेच.
आणि येऊ या लगेच. तिसरी एवढे, तिसरी एवढे.
दुसरी बसून घ्या लगेच. हा, तिसरी, चौथी पुढची तयार आहे. हा, चालेल चालेल.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा रे.
हा, पुढे चौथी, चौथी, चला चौथी, चला बसून घ्या बाकीचे. चौथी, फोटो काढ.
तुम्ही आमच्या होता.
या की.
हो, या फोन ठेवा.
हा, चल.
चला पाचवी.
पाचवी.
होय होय, पाचवी चला
पाचवी. पाचवी.
पटकन रे, वेळ नाही. पाचवी ए बोलू नका आधी, शांत बसा.
पाचवी.
ए ए बोलू नका.
हा. होय होय.
सगळे नंतर ग्रुप फोटो घ्या, आलेले पालक सगळे.
राठोड सर.
सहावी.
सहावी.
चला चला रे.
एक. होय होय, या ना. बाजूला बघ. हो, इकडे या. अर्धे इकडे या. हो, या. हो, चला. हो, चला. चला. हो, चला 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 चला. सातवी कुठे तयार आहे? सातवी. अर्धी इकडे चला ना. हो, गाडेकर मॅडम इकडे चला. पवार मॅडम इकडे चला. चला. ए आर्या, चला की. रेडी.
इकडे बघा सगळ्यांनी.
सगळ्यांनी इकडे बघा. चला, सातवी. सातवी.
सातवी आहे ना? ए सातवी तू ना? सातवी ना?
होय, इकडे दे.
ए जा या पुढे.
चला, सातवी चला.
ए बोलू नका.
दोन्ही वेळेस आले पाहिजे.
हे घे, हे कोणाचं आहे?
ए रिद्धी, अरे चहा काय चहा मला आणि या मला नंतर कशाला करते
होय. होय. हो चला अंगणवाडी, अंगणवाडी चला. हो चला.
या ठिकाणी आता आमच्या श्री शंकर कळंबाटे परिवार यांच्याकडून आपल्या खांडोत्री शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अतिशय मोलाचं असं जे गरजेचं आहे असं शैक्षणिक साहित्याचं वितरण आत्ताच पार पडलेलं आहे. या प्रसंगी
ज्या वर्षी आलं त्या वर्षी भरपूर येतं.
यावेळेस खांडोत्री देऊळवाडीच्या
होय, अजून डेरवणचं येणार आहे,
गरज हा
अंगणवाडी सुद्धा आलेले आहे,
डेरवणचं येणार आहे.
डेरवणचा आणखीन येणार आहे.
त्यांना आमची विनंती करतो की त्यांना पुष्प द्या आणि त्यांचं स्वागत करा.
या वर्षी फक्त आपल्या शाळेत पोरांनी वह्या जपूनच ठेवायच्या 2
त्याचबरोबर
हो होय होय,
वर्षाच्या.
या कार्यक्रमासंबंधी
वापरले रेकॉर्डिंग बंद करा.
रेकॉर्डिंग चालू आहे.
मी या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देते. थांबते.
ना.
हॅलो.
ए ऐका, जरा ऐका जरा शांतपणे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यासपीठावर सर्व मान्यवर
ते नंतर घे,
कळंबटे शंकर कळंबाटे परिवार यांच्याकडून
नंतर त्यांना घे घे जा दे, जा दे.
इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शालेय वही, पेन. आज त्यांचा कित्येक वर्षाचा कार्यक्रम चालू आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी आज आपली खांडोत्री सातवी शाळा आहे, त्या सर्व परिवाराला खांडोत्री गावाच्या वतीनं धन्यवाद देतो. खांडोत्री ग्रामपंचायतीच्या वतीनं, शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. त्यांना या पुढच्या येणाऱ्या काळात त्या सर्वांना
आरुषी,
चांगले परमेश्वर चांगली बुद्धी देवो, पुढे पुढे त्यांचा कार्यक्रम चालत राहो अशी त्यांना शुभेच्छा देतो.
श्रेया,
आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक वह्या दिलेल्या आहेत त्या
मागे आपण येऊन गेलो.
होय का?
विद्यार्थ्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी
5 नंबर गेलो
हा
त्यांचा वापर चांगला करावा.
होत्या.
होय का?
मला वाटतं बालवाडीच्या पण विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, तेवढीशी ती काही सुज्ञ नाही, अजून ते अज्ञान आहे.
हा बरोबर बरोबर, चालेल, बरं बरं झालं.
जरी अज्ञान असली तरी त्यांची इच्छा झाली नाही की जे विद्यार्थी अंगणवाडी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांना सगळ्यांना वाटप केलेलं आहे.
होय, मी आता ते गेल्या वर्षी मूर्तिपूजन वगैरे सगळं झालं ना, बऱ्याच वर्षी कार्यक्रम चालू आहे ना.
त्या सर्व परिवारांचा
नाव आहे ना शाळेचे,
बरोबर
आपल्या गावाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं त्यांचा पुनश्च आभार मानतो आणि आजचा
पूर्ण कोकण, पूर्ण कोकण की पूर्ण
बरोबर बरोबर.
कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
2-3 दिवसानंतर रायगडला म्हणजे लॉकडाऊन आमच्याकडं
बापरे, बरोबर. होय ना.
7,000.
बरोबर.
धन्यवाद.
बरोबर.
आणि अध्यक्षांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलं की शैक्षणिक साहित्याचा वापर कसा केला पाहिजे.
घ्या. अरे वा.
बघा, या सावंत परिवारांना
ऐका रे, ए ऐका ना.
त्यांनी स्वतःच्या मनाने या पंचकृषीतल्या शाळांना हे शैक्षणिक साहित्य वाटप केलं आहे. तर विद्यार्थ्यांची पण जबाबदारी आहे की जे शैक्षणिक साहित्य मिळाले, वह्या मिळाल्या, त्याचा वापर आपण अतिशय चांगल्या प्रकारे ज्ञानदानाचं जे कार्य आहे आपण शाळेत शिकतोय त्या वह्या कोणी सोडवायला करायचं की अभ्यासासाठी करायचा, हा वापर ज्याने त्याला करायला पाहिजे व्यवस्थित. आणि आपण पुनश्च आपल्या शाळेतर्फे त्या परिवाराचे आभार मानले.